मला वाटतं तो दिवस हा झालेला आहे.
सॉरी.
अशोकजी चव्हाण काँग्रेसला कंटाळून, तिथल्या राज्यातल्या नेतृत्वाला कंटाळून आणि केंद्रीय नेतृत्वाला कंटाळून आज भाजपमध्ये प्रवेश करतायत. खरं म्हणजे मोदींच्या नेतृत्वावर त्यांचा विश्वा विश्वास आहे. ज्या गतीने देश पुढे जातोय, ज्या दिशेने आज देशामध्ये कामं चाललेली आहेत, विकास
विक्रांत, विक्रांत, सरळ पकड ना.
ओके.
चाललेला आहे आणि जगामध्ये देशाचं नाव, मोदीजीचं नाव हे
विक्रांत.
कोण विक्रांत?
जुई, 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 जुई,
आदराने घेतलं जात आहे आणि म्हणून आता प्रत्येकाला वाटायला लागलेलं आहे की आता आमच्या पक्षामध्ये काही शिल्लक राहिलेलं नाही. म्हणजे विशेष करून काँग्रेसमध्ये तर काहीच राहिलेलं नाही आहे.
जुई, जुई,
आपसातली गटबाजी उफाळून आलेली आहे अंतर्गत नेतृत्वाच्या बाबतीमध्ये त्याच्यामध्ये सुद्धा दुमत आहे, केंद्रीय असेल, राज्यातलं असेल.
बरोबर सरळ पकड ना. तो तो खाली खाली तुझ्या हाताजवळ, हाताजवळ.
आणि म्हणून आज अतिशय एक मोठं
अहो सर, जाऊ द्या सर.
सरळ पकड, सरळ पकड.
व्यक्तिमत्व काँग्रेसमधलं शंकरराव चव्हाण त्यांचा वारसा यांना आहे. Ashok Chavan मुख्यमंत्री अनेक वर्ष ते मंत्री राहिले आहेत, मोठ्या पदावर आलेले आहेत आणि ते आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करता आहेत. मला वाटतं की यापेक्षा मोठा भूकंप काँग्रेसमध्ये असू शकत नाही. परंतु पुढे सुद्धा अजून अशा अनेक गोष्टी आपल्याला बघायला मिळतील.
सर, सर.
पण आज निश्चित अशोकजी चव्हाण थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत.
साम सूरज सर.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.